आपल्या सर्व स्त्रियांचा बराचसा वेळ जो आहे तो किचनमध्ये जातो. किचनमध्ये लागणारा वेळ जो आहे तो कमी व्हावा आणि आपली कामं जी आहेत ती खूप झटपट व्हावीत यासाठी किचनमध्ये एक अतिशय महत्त्वाची वस्तू मी मागवलेली आहे. यामुळे माझं काम जे आहे ते खूप सोपं झालेलं आहे. तर श्री स्वामी समर्थ, नमस्कार सर्वांना. तर नुकतंच मी अगारो ब्रँडचा हा 4 in 1 असा इलेक्ट्रिक ब्लेंडर आणि चॉपर मागवलेला आहे. तर त्याविषयीचीच माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या ब्लेंडर आणि चॉपरमुळे माझं काम खूप सोपं झालेलं आहे. कशा पद्धतीने आपल्याला किचनमध्ये हे चॉपर आणि ब्लेंडर वापरता येतं याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर नुकतंच मी घरासाठी आणि किचनसाठी काही खरेदी केली होती आणि त्याचा एक हॉल व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत शेअर केला होता. तर त्यापैकीच एक वस्तू म्हणजे हा इलेक्ट्रिक ब्लेंडर आणि चॉपर आहे. 4 in 1 असा इलेक्ट्रिक ब्लेंडर, असं काय यामध्ये खास आहे तर हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या ब्लेंडरची खास गोष्ट म्हणजे स्टेनलेस स्टीलचा हा ब्लेंडर आहे. पूर्वी माझ्याकडे फिलिप्सचा ब्लेंडर होता, ज्यामध्ये फक्त आपण ब्लेंडिंगचं काम करू शकत होतो. पण या ब्लेंडरला काही खास अटॅचमेंट आहेत. रेग्युलर अटॅचमेंट व्यतिरिक्त यामध्ये अजून 2-3 अटॅचमेंट जे आहेत, जे आपलं किचनमधलं काम जे आहे ते खूप सोपं करतात आणि खूप काही वस्तू घेण्याऐवजी एकाच वस्तूमुळे आपलं काम जे आहे ते होतं. तर यामध्ये असं विस्कर मिळालेलं आहे, ज्याला ही अटॅचमेंट आहे. यामध्ये तुम्ही अशा प्रकारे विस्कर फिक्स करून याला तुम्ही यूज करू शकता. आणि त्याचबरोबर यासोबत एक प्लास्टिकचं बीकर देखील मिळालेलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला काही शेक वगैरे बनवायचे असतील, इन्स्टंट अशी कॉफी बनवायची असेल, ज्यामध्ये डॅलगॅनो कॉफी असेल किंवा तुम्हाला कोल्ड कॉफी बनवायची असेल तर त्यासाठी हे बीकर तुम्ही यूज करू शकता. या व्यतिरिक्त यासोबत एक अटॅचमेंट अजून मिळतं, ज्यामध्ये तुम्ही चॉपिंग करू शकता. तुम्ही मॅन्युअल चॉपर बघितलं असेल, ज्यामध्ये वायर असतं आणि ते वायर ओढून आपण चॉपिंग करू शकतो. पण बऱ्याचदा चॉपिंग करत असताना ते वायर खराब होतं किंवा तुटून जातं. मग त्याऐवजी असं इलेक्ट्रिकचं चॉपर आपल्याकडे असेल तर बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या खूप सोप्या होतात. जसं की आता पावभाजी बनवायची असेल तर बऱ्याचशा भाज्या आपल्याला बारीक कट करायच्या असतात. त्या व्यतिरिक्त तुम्ही पुलाव बनवत असाल किंवा तुम्हाला रायता बनवायचा असेल, कोशिंबिरी बनवायची असतील तर त्यासाठी चॉपरचा वापर हा आपण करतोच. तर इलेक्ट्रिक ब्लेंडरसोबत एवढे हे सगळे अटॅचमेंट आलेले आहेत. तर एक एक करून मी तुमच्यासोबत शेअर करते की यांना आता कसं वापरायचं. तर सगळ्यात आधी आपण बेसिक जे अटॅचमेंट असतं ते बघूयात. तर ब्लेंडिंगचं काम करण्यासाठी यासोबत जे अटॅचमेंट आहे हे स्टेनलेस स्टीलचं आहे. ही याची खास गोष्ट आहे. इतर तुम्ही ब्लेंडर बघितले असतील ते प्लास्टिकचे असतात आणि या बीकरचा वापर आपण ॲज अ स्टँड म्हणून सुद्धा करू शकतो. जसं की आपलं किचन ओट्यावरती आपण ब्लेंडिंग करत असू आणि हे ब्लेंडर जर आपण गॅस ओट्यावरती ठेवलं तर डाग पडू शकतात. तर त्याऐवजी हे बीकरचा वापर आपण करून आपलं किचन जे आहे ते स्वच्छ देखील ठेवू शकतो. तर इथे मी तुमच्यासोबत आंब्याचा रस शेअर करणार आहे. त्या बीकरमध्ये देखील थोडासा आंब्याचा रस तुम्हाला बनवता येतो आणि त्या बीकरमध्ये जर तुम्ही हे ब्लेंडर वापरलं तर फारसं घाण पण ओट्यावरती होत नाही. पण जास्त प्रमाणामध्ये आंब्याचा रस बनवायचा असेल तर एखाद्या पातेल्यामध्ये तुम्ही घेऊ शकता आणि या ब्लेंडरला त्यामध्ये फिरवायचं.
तसं तर आंब्याचा रस हा आपण हाताने माचून देखील बनवतो, पण बऱ्याचदा त्यामध्ये जी सालं असतात ती राहतात, पूर्ण एकजीव असा रस होत नाही, मग त्याला आपल्याला मिक्सरला बारीक करावं लागतं. पण त्याऐवजी जर आपण आंब्याचा रस हाताने पिळून म्हणजे माचून बनवणार असू किंवा आपण असे तुकडे करून आंब्याचा रस बनवणार असू, त्यावेळेस आपण ब्लेंडरच्या मदतीने त्याच पातेल्यामध्ये ब्लेंडिंग करून हा रस जो आहे तो खूप कमी वेळामध्ये बनवू शकतो. सुरुवातीला आंबा कट करून आपण घेतल्यानंतर तो थोडासा स्मॅश करायचा आणि त्यानंतर लागेल तशी साखर, थोडंसं मीठ घालून थोडंसं पाणी घालायचं आणि परत ब्लेंडर फिरून घ्यायचं. खूप कमी वेळामध्ये आपला रस जो आहे तो तयार होतो, पूर्ण एकजीव होतो आणि काहीही चंक पार्टिकल्स वगैरे यामध्ये राहत नाही. तुम्ही बघू शकताय एकदम फाईन असा रस यामध्ये तयार होतो आणि फारशी भांडी न भरवता आपल्याला जर रस बनवायचा असेल तर हे एक बेस्ट ऑप्शन आहे. आंब्याच्या रसाव्यतिरिक्त याचा वापर करून तुम्ही अननसाचा ज्यूस बनवू शकता, चिकूचा शेक बनवू शकता. त्यासाठी तुम्ही हे ब्लेंडर वापरू शकता. आणि तुम्ही बघताय की पूर्ण जे आंब्याचे तुकडे होते ते पूर्ण फाईन बारीक झालेले आहेत. यामध्ये असलेल्या ब्लेड्स खूप शार्प आहेत, त्यामुळे खूप कमी वेळेमध्ये तुमचा आंब्याचा रस जो आहे तो तयार होतो. आणि या व्यतिरिक्त जर तुम्हाला ताक बनवायचं असेल किंवा लस्सी बनवायची असेल तर त्यासाठी देखील तुम्ही या ब्लेंडरचा वापर करू शकता. एकाच भांड्यामध्ये हे ब्लेंडर फिरून झाल्यानंतर याला क्लीन करणं देखील खूप सोपं आहे आणि तुमचं वापरून झाल्यानंतर तुम्हाला इकडे तिकडे ठेवण्याची गरज पडत नाही, कारण यासोबत जे बीकर मिळालेलं आहे त्यामध्ये तुम्ही जे इलेक्ट्रिक ब्लेंडर आहे ते इझिली ठेवू शकता. ॲज अ स्टँड म्हणून सुद्धा त्या बीकरचा तुम्ही वापर करू शकता आणि खूप छान क्वालिटी आहे, त्यामुळे तुम्ही यामध्ये जर आंब्याचा रस बनवायचा असेल तर यामध्ये देखील तुम्ही बनवू शकता. तर पहिलं अटॅचमेंटचा वापर मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. जे अजून दुसरे अटॅचमेंट आहेत आता त्याचा वापर कशा प्रकारे करायचा आहे हे देखील मी तुमच्यासोबत शेअर करते. तर पहा, दुसरं जे अटॅचमेंट आपल्याला मिळालेलं आहे ते म्हणजे हे विस्कर. विस्करचा वापर आपण बऱ्याच गोष्टींसाठी करत असतो, जसं की आपल्याला ताक बनवायचं असेल किंवा आपण जे वरण बनवलेलं आहे ते मॅश करायचं असेल, घुसळायचं असेल तर त्यासाठी आपण विस्कर जे मॅन्युअली आपण वापरतो ते यूज करू शकतो. पण हे जे विस्कर आहे ते इलेक्ट्रिक चा वापर करून आपल्याला वापरता येतं, त्यामुळे आपलं काम जे आहे ते अजूनच सोपं होतं. आता याचा वापर आपल्याला कशा पद्धतीने करता येईल, तर या विस्करचा वापर तुम्ही कोल्ड कॉफी बनवण्यासाठी करू शकता. मुलांना कोल्ड कॉफी बनवायची असेल तर मॅन्युअली जे विस्कर मिळतं त्यांनी बराचसा वेळ लागतो, साधारण अर्धा ते पाऊण तास पूर्ण कॉफी बीट करण्यासाठी लागतो. पण या ब्लेंडरसोबत विस्करचं अटॅचमेंट असल्यामुळे आपल्याला पटकन अशी कोल्ड कॉफीसुद्धा बनवता येते. शिवाय डालगॅनो कॉफी बनवायची असेल तर त्यासाठी देखील याचा वापर तुम्हाला सहज करता येतो. तर इलेक्ट्रिक ब्लेंडर असल्याने आपल्याला साहजिकच आहे इलेक्ट्रिसिटीचा वापर करावा लागतो, पण आपलं काम जे आहे ते खूप सोपं होतं. तर या बीकरचा वापर आपण कोल्ड कॉफी बनवण्यासाठी करू शकतो. तसंच आधी सांगितल्याप्रमाणे आंब्याचा रस जर तुम्हाला बनवायचा असेल खूप कमी क्वांटिटीमध्ये तर त्यासाठी देखील हे बीकर तुम्ही वापरू शकता. तर यामध्ये मी साखर घेतलेली आहे आणि कॉफी देखील घेतलेली आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि त्यानंतर हे जे विस्कर आहे याचा वापर करून आपल्याला कोल्ड कॉफी जी आहे ती तयार करायची आहे. तर कोल्ड कॉफीसाठी आपल्याला कॉफी जी आहे ती बीट करावी लागते. फाईन असं बीट केल्यानंतर छान फेसाळ अशी कॉफी जी आहे ती तयार होते. आता या ब्लेंडरच्या मदतीनेच मी कॉफी आता ब्लेंड करणार आहे. तर यामध्ये जे ऑप्शन आहे ते तुम्ही वापरू शकता.
मिनिमम आणि मॅक्झिमम स्पीड करण्यासाठी देखील इथे एक बटन दिलेलं आहे. त्याचाही तुम्ही लवकर काम करण्यासाठी म्हणजे तुमचं काम जे आहे ते फास्ट व्हावं यासाठी हे ऑन किंवा ऑफ करू शकता किंवा तुम्ही मीडियमला देखील ठेवू शकता. तर आता खूप कमी वेळामध्ये आपल्याला कॉफी बनवायची असेल तर ह्या विस्करच्या साहाय्याने, ज्याला आपण इलेक्ट्रिक ब्लेंडरला अटॅच केलेला आहे, त्याच्या साहाय्याने आपण कोल्ड कॉफी जी आहे ती खूप कमी वेळेमध्ये बनवू शकतो. तर या विस्करच्या मदतीने आपण खूप कमी वेळेमध्ये आपली कॉफी जी आहे ती ब्लेंड करू शकतो. जसं की कोल्ड कॉफीला खूप असं ब्लेंड करून जी कॉफी आहे ती वरून टाकली जाते आणि त्यामध्ये तुम्ही आईस क्यूब वगैरे टाकून ती कॉफी जी आहे ती घरच्या घरी देखील बनवू शकता. मिक्सरला देखील बनवता येतं, पण एवढी फेसाळलेली अशी कॉफी जी आहे ती फक्त विस्करच्याच मदतीने आपल्याला बनवता येऊ शकते. आता इथे तुम्ही बघताय की मस्त अशी फेसाळलेली कॉफी जी आहे ती ब्लेंड झालेली आहे आणि असाच घट्टसरपणा आपल्याला कोल्ड कॉफीसाठी लागतो. आणि हीच कॉफी जी आहे तुम्ही जर हॉट कॉफी म्हणजेच डालकॅनो कॉफी घेणार असाल तर त्यासाठी देखील अशाच पद्धतीचं आपल्याला जे मिश्रण असतं ते कॉफीचं तयार करावं लागतं. तर फक्त 2च मिनिटात मुलांना आवडेल अशी कोल्ड कॉफी जी आहे ती आपण बनवू शकतो. तर एक काचेचा ग्लास घ्यायचा किंवा तुम्ही मग देखील घेऊ शकता, यामध्ये आईस क्यूब टाकायच्या. त्यानंतर मग आपण जे बनवलेलं मिश्रण आहे, जे बीटरनी किंवा विस्करनी आपण फाईन असं बनवून घेतलेलं आहे ते टाकायचं आणि त्यामध्ये थंड दूध टाकायचं आणि आपली कॉफी जी आहे ती तयार झालेली आहे. तर एकाच प्रॉडक्टनी बघा किती साऱ्या गोष्टी आपण करू शकतो. आणि कोल्ड कॉफी बनवण्यासाठी बराचसा वेळ लागतो जर तुम्ही हाताने बनवत असाल तर, पण हे इलेक्ट्रिक ब्लेंडर खूप छान आहे. याच्या मदतीने अगदी कोल्ड कॉफी जी आहे 2 मिनिटांमध्ये तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता. आता हेच विस्कर जे आहे ते मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि याचा दुसरा उपयोग मी तुमच्यासोबत शेअर करते आणि त्यासाठी परत एकदा ब्लेंडरला मी हे विस्कर अटॅच केलेलं आहे. आठवड्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा आपल्याकडे साय जमा होते आणि ही साय जी आहे ती आपण लोणी बनवण्यासाठी वापरतो. पण जर हाताने किंवा मिक्सरमधून जर ही साय फिरवली तर त्याला बरीचशी भांडी जी आहेत ती लागतात आणि तसाही लोणी निघण्यासाठी बराच वेळ लागतो. पण आता हे जे विस्कर मी ब्लेंडरला अटॅच केलेलं आहे त्यामुळे आपलं काम जे आहे ते खूप सोपं होणार आहे. तर त्यासाठी एक खोलगट आकाराचं भांडं घ्यायचं. यामध्ये मी थोडं जास्त पाणी पण ॲड केलं होतं, पण असं न करता फक्त साय तुम्हाला एका भांड्यामध्ये घ्यायची आहे आणि त्यानंतर हे विस्कर जे आहे ते फिरवायचं. तर थोडं पाणी घातल्यामुळे थोडेसे शिंतोडे इकडे तिकडे उडत होते, पण तुम्ही असं करू नका. फक्त साय जी आहे ती खोलगट आकाराच्या भांड्यामध्ये घालायची आहे आणि त्यानंतर हे ब्लेंडर किंवा विस्कर जे आहे ते फिरवायचं आणि त्यानंतर तुमची जी साय आहे ती मस्त लोण्यामध्ये कन्वर्ट होईल. अगदी 5 मिनिटामध्ये हे जे लोणी आहे ते वर येतं. ज्याला आपल्याला मिक्सरला फिरवायचं असेल तर 2-3 भांडी ही सहज भरतात, पण एकाच भांड्यामध्ये तुम्ही हे विस्कर फिरवल्यानंतर तुमचं लोणी जे आहे ते अलगद वर येतं. इथे तुम्ही बघू शकताय. आणि बऱ्याचदा काय होतं की आपल्या फ्रीजमध्ये जमा केलेली साय जी आहे ती ही साय फिरवण्यासाठी लागणाऱ्या वेळामुळे किंवा खूप किचकट किंवा चिकट काम असल्यामुळे तशीच पडून राहते. पण हे जे विस्कर आहे यामुळे माझं काम खूप सोपं झालेलं आहे. एकदा मी तुमच्यासोबत लोणी हाताने फिरवून म्हणजे हाताने जसं चमच्याच्या साहाय्याने बारीक करून दाखवलं होतं. उन्हाळा असल्यामुळे ते मेल्ट होत होतं हातातून. पण इथे तुम्ही बघू शकताय मस्त असं घट्टसर लोणी जे आहे ते या विस्करच्या साहाय्याने वर आलेलं आहे आणि माझं कामही खूप सोपं झाले. आता सगळ्यात शेवटची जी अटॅचमेंट आहे ती म्हणजे ही चॉपरची. आता मॅन्युअल चॉपर तुम्ही बघितला असेल, पण हे इलेक्ट्रिक चॉपर आहे आणि याला देखील सेम ब्लेंडरनी तुम्हाला वरून अटॅच करायचं आहे. यामधले सगळे पार्ट्स वेगवेगळे होतात, ब्लेड देखील बाहेर निघते, त्यामुळे जेव्हा तुम्ही क्लिनिंग करायला जाता त्यावेळेस तुमचं काम देखील खूप सोपं होतं. तर यामध्ये मी कांदे तुम्हाला बारीक करून दाखवतीये. तसं तुम्हाला कोशिंबीर बनवायची असेल तर कांदे, टमाटे आणि काकडी एकत्र देखील तुम्ही म्हणजे चॉप करू शकता या इलेक्ट्रिक चॉपरच्या मदतीने. आणि चॉपिंग करत असताना बंद चालू बंद चालू असं करायचं, म्हणजे आपल्याला किती फाईन चॉप हवा आहे ते देखील कळतं. खूप जास्त फिरवलं तर मग याची पेस्ट तयार होते, त्यामुळे आपल्याला या गोष्टीकडे लक्ष द्यावं लागतं. एक दोन वेळा फिरवल्यानंतर बघा कांदा असा मस्त बारीक कट झालेला आहे. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, कांद्याची चटणी असेल किंवा पावभाजीसाठी लागणारा कांदा जो आहे तो पटकन आपण यामध्ये चॉप करू शकतो. तुम्ही बघू शकता मस्त असा कांदा जो आहे तो फाईनली चॉप झालेला आहे. आपण तसं चॉपरनी किंवा आपण हाताने देखील कट करू शकतो, पण आपला यामध्ये बराचसा वेळ जातो. कांद्यामुळे डोळ्यामध्ये जळजळसुद्धा होते, पण थोडेसे मोठ्या आकारामध्ये कांदे कट करून या इलेक्ट्रिक चॉपरमध्ये आपण फाईनली जर चॉप केले तर आपलं काम खूप सोपं होतं, आपला वेळही वाचतो. कांद्याव्यतिरिक्त यामध्ये तुम्हाला पत्तागोबी जर बारीक करायची असेल, कारण पत्तागोबी आपण हाताने व्यवस्थित बारीक होत नाही, तर त्यासाठी या चॉपरचा वापर करून पत्तागोबीचे पराठे वगैरे आपल्याला बनवता येऊ शकतात. तर खूप रिव्ह्यूज वगैरे चेक करून मी अगारो ब्रँडचं हे 4 in 1 असं इलेक्ट्रिक ब्लेंडर मागवलेलं आहे. यामध्ये चॉपिंग, विस्किंग बऱ्याचशा गोष्टी तुम्ही करू शकता आणि तुमचं किचनमधलं काम जे आहे ते यामुळे खूप सोपं होतं. प्रॉडक्ट मी टॅग केलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे. इन केस जर तुम्हाला हा प्रॉडक्ट मागवायचा असेल तर. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.